नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मध्यंतरीच्या काळात म्हणजे गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये कर्पुरी ठाकूरना भारतरत्न देण्यापासून चरणसिंग चौधरी चरणसिंग यांना भारतरत्न देण्यापर्यंतचा घटनाक्रम तुम्ही बारकाईने बघाल तर एक एक करत काँग्रेसच्या पुढाकाराने किंवा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या इंडी अलायन्स किंवा इंडी महागठबंधनाचा पुरता विचका उडालेला आहे. गेल्या जून महिन्यामध्ये जी इंडी आघाडी मोदींना बहुमतापासून रोखायचं आणि सत्तेपासून दूर करायचं, थोडक्यात मोदींचा पराभव करायचा आणि त्यासाठी मोदींच्या किंवा भाजपच्या विरोधात एकाला एक उमेदवार द्यायचा, मतविभागणी टाळायची आणि भाजपला मोदींनी किती आटापिटा केला तरी अडीचशे लोकसभा जागेपेक्षा पुढे जाऊ द्यायचं नाही आणि भाजप अडीचशेच्या अलीकडे अडकला तर मोदी पंतप्रधान होऊ शकणार नाहीत याची हमी इंडी आघाडीचे सगळे नेते देत होते. इंडी आघाडीमध्ये सहभागी झालेले सर्व पक्षीय नेते ही हमी देत होते. भाजप विरोधातच आयुष्यभर कट कारस्थानं करण्यापासून टीकास्त्र सोडणारे सगळे बुद्धिजीवी पत्रकार संपादकसुद्धा इंडी अलायन्सविषयी कमालीचे आशावादी झालेले होते आणि झाले. मोदींना तिसऱ्यांदा मुख पंतप्रधान होण्याची शक्यता संपली याची ग्वाही देत होते, छाती ठोकपणे सांगत होते. हा सगळा प्रकार गेल्या दोन ते तीन आठवड्यातला आहे. मला वाटतं स्वातंत्र्य दिन, आपला प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीपासून किंवा त्याच्या थोडं आधीपासून कर्पुरी ठाकूरना भारतरत्न मिळाल्यापासून याची सुरुवात झाली आणि आज मी बोलतोय त्यावेळेला अकरा फेब्रुवारी आहे, म्हणजे साधारणतः तीन आठवडे व्हायला आलेत आणि तीन आठवडे होता होता या सगळ्या लोकांची भाषा कुठल्या कुठे बदलून गेलेली आहे. बावीस जानेवारी ज्या दिवशी अयोध्येमध्ये त्या राम जन्मभूमी मंदिराच्या गर्भगृहामध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्या दिवसापर्यंत देशात इंडी आघाडी ही अत्यंत जोशपूर्ण होती आणि जोश किती होता, जवळजवळ सगळेच्या सगळे भाजप विरोधी पक्ष, पुरोगामी पक्ष, सेक्युलर पक्ष तावा तावाने राम जन्मभूमी मंदिराची प्राणप्रतिष्ठा म्हणजे कसं राजकारण आहे हे सांगत होते आणि मिळालेलं आमंत्रणसुद्धा झिडकारण्याचा पुरुषार्थ दाखवत होते. त्या सगळ्यांचं अवसान गळून पडलेलं आहे.
आणि गळून पडलं असं मी का म्हणतो मित्रांनो? बातम्या काढून बघा, यूट्यूबवरच्या क्लिपा काढून बघा, वर्तमानपत्राची कात्रणं काढून बघा. बावीस जूनपर्यंत जे लोक मोदींना दोनशे वीस, दोनशे तीस, दोनशे पन्नास लोकसभेच्या जागांपर्यंत रोखण्यासाठी तावा तावाने बोलत होते, ते लोक आता तीनशे सव्वा तीनशेच्या पुढे मोदी जाणार नाहीत याची ग्वाही द्यायला लागले. मित्रांनो, तीनशे, तीनशे पंचवीस, तीनशे पन्नास याला काही अर्थ नसतो. एकदा दोनशे बहात्तर हा आकडा ओलांडला भारतीय जनता पक्षाने की मोदी पंतप्रधान होतात, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे सव्वा तीनशे, तीनशे तीस, तीनशे चाळीस, तीनशे पन्नास, मोदी चारशे पार जाणंच शक्य नाही असं तुम्ही आज जेव्हा म्हणता तेव्हा तुम्ही कबूल करता की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार. कारण चारशे हो, तीनशे सत्तर हो, तीनशे पन्नास हो किंवा तीनशे पंचवीस हो, दोनशे बहात्तर हा आकडा ओलांडला जातो. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपने दोनशे बहात्तरचा आकडा ओलांडला की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार याविषयी कोणाच्याही मनात शंका उरण्याचं कारण नाही. आणि हा सगळा बदल दोनशे तीस, दोनशे पन्नास पासून तीनशे पंचवीस, तीनशे पन्नास पर्यंतचा आकडा हा कोणी सरकवलाय? जे सगळेच्या सगळे मोदी विरोधक आहेत. मग ते पत्रकार असतील, संपादक असतील, यूट्यूबर असतील, टी व्ही चॅनेलवाले असतील, बुद्धिजीवी असतील, राजकीय विश्लेषक असतील किंवा इंडी अलायन्समध्ये असलेले किंवा सोडून गेलेले सगळे बिगर भाजप, भाजप विरोधी पक्षाचे नेते असतील. या सगळ्यांची भाषा बदलली आहे. आता कोणीही मोदींना हरवायचंय हा विषय सुद्धा बोलत नाहीये. जून मे जून दोन हजार बावीस सॉरी दोन हजार तेवीस इंडी अलायन्सची पाटण्यात सुरुवात झाली. त्याच्या आधीपासून एकाच गोष्टीची चर्चा होती की मोदींना दोनशे सव्वा दोनशेवर कसं रोखायचं, आणि ते रोखलं की मोदी पंतप्रधान होण्याची शक्यता संपून गेली. महागाई, बेरोजगारी मुद्दे बाजूला ठेवा, मुद्दा एवढाच आहे की मोदींना अडीचशेच्या आत, कमीत कमी अडीचशेच्या आत रोखायचं, ही मर्यादा याच विरोधकांनी स्वतः ठरवून घेतलेली होती.
आणि ती मर्यादा आता त्यांनीच जर तीनशे पार, सव्वा तीनशे, साडेतीनशेवर आणलेली असेल तर मग त्यांनी जे ठरवलं, ज्या घोषणा केल्या त्यातली सगळ्यातली हवाच निघून जाते. कारण मोदींना तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे या आकड्यांनी कुठेही रोखता येणार नाही, ते पंतप्रधान होणारच. मोदींना रोखायचं तर दोनशे बहात्तरच्या अलीकडे रोखायचं होतं आणि त्यासाठी काय काय आकडे दाखवले जात होते. शेवटी भाजपला किती टक्के मतं आहेत? सदतीस अडतीस टक्के मतं आहेत, म्हणजे बासष्ट त्रेसष्ट टक्के मतं ही भाजपच्या विरोधातली आहेत. पण हे लोक एक खोटं बोलत होते, धादांत खोटं बोलत होते की मोदी ज्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांच्यासोबत अकाली दल होतं, नितीश कुमारांचा पक्ष होता, उद्धव ठाकरेंचा पक्ष होता आणि त्या सगळ्या पक्षांची बेरीज जी आहे तेवढी मतं मोदींना पंतप्रधान बनवण्यासाठी मिळालेली होती. आणि त्या सगळ्या मतांची बेरीज ही त्रेचाळीस ते चव्वेचाळीस टक्के होती. फक्त भाजपची मतं अडतीस टक्के असतील, पण मित्र पक्षांना मिळालेली पाच ते सहा टक्के मतंसुद्धा मोदींच्या नावावर मिळवलेली होती. म्हणूनच जे लोक तुमची दिशाभूल करून प्रचाराची भूमिका घेतात ते तुमची दिशाभूल काही काळ करू शकतात, पण तुम्हाला फसवू शकत नाही. त्यामुळे हळूहळू करत त्यांनाच आपण काय काय खोटं बोललो होतो ते बाजूला काढून आपण अगदीच खोटं पडू नये म्हणून खऱ्यापर्यंत वाटचाल करावी लागते. आत्ता जी काय तुमचे वेगवेगळे आकडे येत आहेत ते बघितले तर एक गोष्ट लक्षात येते की गेले वर्षभर जो आकड्यांचा खेळ आणि धुमाकूळ घातला जात होता, ज्याची माध्यमामधून प्रचंड उलाढाल चालू होती, त्याकडे narendramodi यांनी ढुंकून सुद्धा बघितलं नाही. narendramodi असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील, कुठच्याही भाजपच्या वरिष्ठ नेत्याने माध्यमातून मोदींना हरवण्यासाठी जी आकड्यांची आतषबाजी चालू होती त्याला उत्तर देण्या इतकी सुद्धा त्याची दखल घेतली नाही. कारण भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना माहिती होतं हा आकड्यांचा दिखाऊ खेळ चालू आहे.
तो खरा नाही, तो धादांत खोटा आहे हे भाजपच्या विरोधकांना आणि ते आकडे मांडणाऱ्यांना सुद्धा माहिती आहे. त्यामुळे त्याचा उत्तर देणं, तो खोडून काढणं यात वेळ घालवण्यापेक्षा आपल्याला जो अपेक्षित आकडा आहे तो सुद्धा अधिक कसा वाढवता येईल त्यावर आपली ताकद लावली पाहिजे. याकडे मोदी, शहा आणि त्यांचा सगळा गोतावळा लक्ष देऊन होता आणि त्याचे परिणाम आता दिसायला लागले. कारण हळूहळू करत सहा महिन्यापूर्वी, आठ महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी मूड ऑफ the nation म्हणून जे आकडे येत होते ते हळूहळू करत एन डी एला पुढे नेत आहेत, एन डी एला पुढे नेत आहेत आणि विस्कटलेल्या इंडीला, इंडी आघाडीला खाली आणायला लागलेले आहेत. ही गंमत आहे मित्रांनो. आणि लक्षात घ्या, सगळ्या सर्वेमध्ये इंडी आघाडी म्हणून जी आघाडी दाखवली जाते ती आघाडी मुळात अस्तित्वातच नाही आहे. कारण आता लोकसभा निवडणुकीला दोन ते तीन महिने राहिले असताना कुठल्याही राज्यामध्ये इंडी आघाडीत सहभागी होणार म्हणून जे अठ्ठावीस पक्ष जमले होते त्यापैकी कुठल्याही पक्षांमध्ये, कुठल्याही राज्यामध्ये जागा वाटपसुद्धा होऊ शकलेलं नाही. आणि जागा वाटपच झालेलं नसेल तर जो मतदार आहे तो इंडी आघाडीला मतदान करील याची हमी काय? अगदी हे सर्वे सुरू झाले मूड ऑफ the nation, त्यावेळेला नितीश कुमार इंडी आघाडीत होते, त्यांनीच तर इंडी आघाडीची सुरुवात केली होती. त्यामुळे त्या दरम्यान आलेले मूड ऑफ the नेशनचे आकडे, सर्वेचे आकडे किती तोंडघशी पडले बघा. कारण तुम्ही जो आकडा काढलात आणि आत्तासुद्धा मूड ऑफ the nation हा आकडा जो आलेला आहे इंडिया टुडे नावाच्या वाहिनीने दाखवला आणि सी वोटर या संस्थेने काढलाय, त्यांनी सर्वे घेतला त्यावेळेला नितीश कुमार इंडी आघाडीत आहेत हे गृहीत होतं. पण ते आकडे तुम्हाला आम्हाला दाखवले जात आहेत तेव्हा नितीश कुमार इंडी आघाडी सोडून एन डी एमध्ये आलेले आहेत. आणि म्हणून ही जी दिशाभूल चालू आहे ती दिशाभूल एकमेकांना खोटं बोलून, एकमेकांना आवडेल असं बोलून टाळ्या मिळवण्यापलीकडे काय काहीच नाही आहे. जसं ती निखिल वागळे आणि ती टोळी आहे, विशंभर चौधरी, कुमार केतकर, कुमार सप्तर्षी, एकमेकांना जमवायचं आणि एकमेकांचंच तू माझं कौतुक कर, मी तुझं कौतुक करतो, मी तुला पुरस्कार देतो, तू मला शाल घाल, या प्रकारचे राजकीय विश्लेषण नसतं मित्रांनो. राजकीय विश्लेषण हे अतिशय निष्ठुरपणे करावं लागतं. आपल्या आवडत्या पक्षाला सुद्धा प्रतिसाद जनतेचा मिळणार नसेल तर तो पक्ष पराभूत होणार हे सांगण्याची तयारी असावी लागते. आणि ती न ठेवता जर तुम्ही वाटेल त्या थापा मारणार असाल तर काय होणार?
इंडी अलायन्सची चौथी बैठक झाली आणि एक महिन्यात जागा वाटप करायचं ठरवलं आणि राहुल गांधी उठलेनी निघून गेले पदयात्रेला. पदयात्रा चालू आहे, मणिपूरहून निघाली, ती आता छत्तीसगडमध्ये पोहोचलेली आहे. पण ज्या ज्या राज्यामध्ये राहुल गांधी पाऊल टाकतायत तिथला एक कुठला तरी पक्ष इंडी आघाडी सोडून भाजपच्या गोटात निघून जातोय किंवा आपल्याला जागा वाटप नको म्हणून सांगून टाकतोय. आणि त्याची ना राहुल गांधींना पर्वा आहे ना काँग्रेसला पर्वा आहे. पण मुद्दा असा आहे मित्रांनो की जे छाती ठोकपणे गॅरंटी देत होते की मोदींना अडीचशेच्या आधी अडवणार, मोदींना लोकसभा निवडणुकीत असं हरवणार की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होताच कामा नये, आज तेच लोक तीच भाषा सुद्धा विसरून गेलेले आहेत. आणि अवघ्या तीन ते चार आठवड्यामध्ये बावीस जानेवारीच्या अलीकडेपर्यंत इंडी आघाडीचे सगळे प्रवक्ते, सगळे नेते मोदी परत पंतप्रधान होणार नाहीत, आम्ही इंडी आघाडीतर्फे मोदींना रोखणार, बहुमतापासून रोखणार ही भाषा बोलत होते. तो सगळाच्या सगळा चर्चेचा नॅरेटिव्ह कुठपर्यंत आलाय? साडेतीनशे नाही. मोदी ने पार्लियामेंट में बोला है तीन सौ सत्तर बी जे पी, चार सौ पार एन डी ए, लेकिन इतना तो होगा नहीं. अरे इतना क्यों होगा? अगर आप ढाई सौ पर, तुम्ही जर अडीचशेच्या आत भाजपला मोदींना रोखणार होतात तर साडेतीनशे, चारशे, तीनशे सत्तर हे आकडे येतात कुठून? तुमचा तुमच्या आकड्यावर विश्वास नाही आहे. म्हणून मोदींनी संसदेत तीनशे सत्तर चारशे म्हटलं तर तुम्ही त्या त्याच्यावर चर्चा सुरू केलीत. तुम्हाला त्याच्यावर चर्चा करायची गरज काय आहे? भाजप सॉरी भाजप विरोधी पक्ष जे आहेत, इंडी आघाडीमध्ये सहभागी झालेले जे पक्ष आहेत किंवा माध्यमातून पसरलेले जे भाजप विरोधी, मोदी विरोधी विचारवंत संपादक, पत्रकार, विश्लेषक, त्यांना चारशे तीनशे सत्तर या विषयावर बोलायची गरज काय? त्यांनी सरळ सरळ त्या चॅनेलच्या अँकरला किंवा संपादकाला ठणकावून सांगायचं, कुठले खुळेपणा सांगताय, कुठले सर्वे दाखवताय, अरे सोडा, मोदी अडीचशेच्या पुढे जाऊ शकत नाही, एन डी ए सुद्धा बहुमतापर्यंत जाणार नाही, हा ही आमची खात्री आहे. तुम्ही कुठले सर्वे घेऊन आकडे दाखवाल, हे कानय फाटकन बोलू शकत आहेत. उलट वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या चॅनेलवर जेव्हा तीनशे सत्तर आणि चारशेची चर्चा सुरू होते तेव्हा त्याच्यात चारशे शक्य नाही हो, एकट्या बी जे पीला तीनशे सत्तर शक्य नाही हो, कुठून येतील, दक्षिणेत हे नाही, इकडे ते नाही, पूर्वेकडे तमुक नाही, वगैरे वगैरे. पण एक गोष्ट तुम्ही मान्य करता की तुमच्याही बोलण्यातून तीनशेचा आकडा पार होणार हा सूर निघतोय.
काँग्रेसपासून, इंडी आघाडीपासून, भाजप विरोधी पत्रकारांच्या बोलण्यातून, विश्लेषणातून तीनशेच्या खाली बी जे पी किंवा एन डी ए राहील हा शब्दच गेल्या तीन आठवड्यात गायब झालाय. नाही, मोदी तीनशे मिळवणार याविषयी आता यांना खात्री पटली आहे. जे मोदींना गेले आठ महिने अडीचशेच्या आत अडकवायला निघाले होते ते आता मोदी तीनशे पार करणार याची मनाशी खूणगाठ बांधून युक्तिवाद करायला लागलेत, विश्लेषण करायला लागलेत. आकडे, सर्वेचे काय आकडे येतात सोडून द्या, मी त्या सर्वेवर वेगळा व्हिडिओ करणार आहे. पण विरोध, अगदी मोदींचे कट्टर विरोधक, भाजपचे कट्टर विरोधक जी भाषा बोलतात की बी जे पी बहुत डरी हुई है. आणखीन एक गोष्ट आहे मित्रांनो, गेल्या दोन आठवड्यात परत एकदा E D, C B I याच्यावरचे आरोप बाजूला पडलेले आहेत. सगळी चर्चा ही टाइम्स नाव आणि इंडिया टुडे यांचे जे सर्वेचे आकडे आलेत त्याच्या भोवती फिरते. पण त्या आकड्यामध्ये जे काय भाजप एन डी ए सव्वा तीनशे साडेतीनशे आसपास दाखवत आहेत त्याचा सरसकट इन्कार करण्याची हिंमत या भाजप विरोधकांनी कधी गमावली याचा विचार करा. आणि ती गमावली आहे ती बावीस जानेवारी नंतर गमावली आहे. बावीस जानेवारीची अयोध्येतली प्राणप्रतिष्ठा हे राजकारणच होतं, हे मी स्पष्टपणे पहिल्यापासून बोललेलो आहे. पण त्यातलं गांभीर्य जर विरोधकांनी ओळखलं असतं तर त्याचं सगळंच्या सगळं श्रेय आणि त्यातली सगळीच्या सगळी जनभावना ही आयतीच्या आयती मोदींच्या झोळीत टाकण्याचं पाप याच विरोधी पक्षांनी केलं. त्यामुळे तिकडे राम जन्मभूमीची काय त्या राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि यांच्यातली हवा निघून गेली. जे मोदींना अडीचशेच्या आधी अडवायला गेले होते ते कुठे येऊन थांबलेत बघा मित्रांनो, ते कुठे येऊन थांबलेत बघा की ते सुद्धा आता हा फार फार तर तीनशे सव्वा तीनशे इथपर्यंत बोलायला लागलात तुम्ही. म्हणजे अजून निवडणुकीच्या वेळापत्रकाची घोषणा झालेली नाही आहे की कुठल्या राज्यात कधी मतदान होणार आहे, एकूण लोकसभेचं मतदान हे किती फेऱ्यांमध्ये होणार आहे, कुठल्या फेरीमध्ये किती मतदारसंघात मतदान होणार आहे, कुठले अर्ज भरायला कधी सुरुवात होणार आहे, मतमोजणी कधी होणार आहे, याविषयी अजून कुठलाही तपशील समोर आलेला नाही. एवढ्यातच मोदींना अडीचशेच्या आधी रोखू बघणारे पक्ष आणि विश्लेषक विद्वान हे मोदी तीनशे पार गेल्याचं मान्य करायला लागले.
ज्या वेळेला तुम्ही प्रत्यक्ष लढाईच्या आधीच डळमळीत झालेले असताना तेव्हा तुमच्या विरोधकांचं काम, प्रतिस्पर्ध्याचं काम खूप सोपं होऊन जातं. लढण्याची हिंमत हरवलेला शत्रू असतो, त्याला अधिक जबरदस्त तडाखा देऊन पराभूत करता येतो. आणि आज इंडी अलायन्स किंवा त्यांचे समर्थक पत्रकार वगैरे जे कोणी आहेत त्यांची भाषा बघितली तर तुम्हाला कळेल की त्यांनी ऑलरेडी भाजपला मोदींना बहुमत देऊन टाकलेलं आहे, मान्य केलेलं आहे. हा, पण एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा चारशे पार हा विक्रम काय मोदी पार करणार नाहीत, हे जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा बहुमत तीनशे पार हे तुम्ही स्वीकारलेलं सत्य असतं. मुद्दा मोदी काय बोलतात हा नाही आहे. मोदी संसदेत चारशे पार बोलतात याला काही किंमत नाही. तुम्ही तुमच्या भूमिकेवर आणि तुमच्या आकड्यावर ठाम का राहू शकला नाहीत याला महत्त्व आहे. त्यामुळे एक गोष्ट नजरेत येण्यासारखी आहे, भारतरत्न प्रकरण वगैरे झाल्यावर की विरोधकांनी ऑलरेडी मोदींना बहुमत देऊन टाकले, अजून मतदारांनी द्यायचं बाकी आहे, पण विरोधकांनी मोदींना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये बहुमत आणि तीनशे पारचा आकडा देऊन टाकलेला आहे. मित्रांनो, विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.